नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे स्टार्टअप्स ला कस पुढे घेऊन जाता येईल आणि नवीनताकडे कस पुढाकार घेता येईल ह्याबद्दल आज युनिवर्सिटीचे लोक स्टार्टअप चे लोक स्टार्ट लो इंडस्ट्रीचे लोक इथे जमले माझं नाव उमेश आहे मी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन इनोव्हेशन सेल मध्ये कार्यरत आहे मुंबईला माझं ऑफिस आहे आणि मी वेस्टर्न रिजन बघतो म्हणजे महाराष्ट्र गोवा दादरा नगर हवेली देव तर संभाजीनगर मध्ये जवळपास आमच्या शंभर प्लस आय आय सीज आहेत आय आय सीज म्हणजे इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिल ज्या आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजेस बीबीए बी सी ए कॉलेजेसमध्ये उभारतोय या सेलचं काम आहे इन्स्टिट्यूशनमध्ये इनोव्हेशन नवीनता कसं वाढवता येईल त्याच्यात फॅकल्टीज मोस्टली पॅनलवरती असतात आणि आज इथे आम्ही जमून त्याच्यावरती चर्चा केली काही मुद्दे मी मांडले जसं फॅकल्टीजमध्ये आपल्याला तीन रोल पाहिजेत रिसर्च फॅकल्टी टीचिंग ट्रॅक आणि ऍडमिन रोल कारण की मोस्ट ऑफ द फॅकल्टीज आर इन्व्हॉल्ड इन ॲडमिन ऍक्टिव्हिटीज मग मुलांमध्ये चार तऱ्हेचे आर्ट टाईप्स आहेत चार तऱ्हेचे मुलं असतात अकॅडमियामध्ये एक ज्यांना जॉब घ्यायचं आहे ते फोकस घेऊन येतात दुसरं ज्यांना पुढे शिकायचं आहे किंवा रिसर्चसाठी जायचं आहे युपीएससी गेट अशा एक्झाम्स प्रिपेअर करायचं आहे तिसरं म्हणजे जे मुलं आहेत त्यांना स्टार्टअप करायचं आहे किंवा उद्यमिताकडे त्यांचं लक्ष आहे आणि चौथं बघितलं तर मुलांना ज्यांना क्लॅरिटी अजून नाही आहे की आपल्याला कोणता मार्ग घ्यायचं तर त्यासाठी एक आपल्याला इकोसिस्टम डेव्हलप करण्याची गरज आहे ज्याच्यात मुलांना आपण त्यांच्या इच्छा अनुसार त्यांच्या विजन अनुसार त्या माध्यमातून आपण त्यांना ते हँड होल्डिंग आणि सपोर्ट देऊ शकू मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनचे खूप काही इनिशिएटिव आहेत स्मार्ट इंडिया हॅकेथॉन जगाचा सर्वात मोठा हॅकेथॉन आम्ही करतो इनोव्हेशन डिझाईन बूट कॅम्प गेल्या वर्षी एमजीएम युनिव्हर्सिटीला आम्ही राबवलेलं uh, तसंच uh, आम्ही फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामचही करतो आणि असे प्रोग्राम आम्ही अजून करणार आहोत पण आपल्याला आज uh, हे समजण्याची गरज आहे की हे एक इन्स्टिट्यूट एकट किंवा गव्हर्नमेंटच्या हिशोबाने फक्त एक, एक प्रोग्राम म्हणून नाही होणार त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना पुढाकार घ्यायचा आहे फॅकल्टी असो स्टुडंट असो पेरेंट्स असो आता ज्या मुलाला स्टार्टअप करायचा असेल आणि त्याची माहिती नसणार तर इन्क्युबेटर्स आहेत एम आय टी कॉलेजला आहे मॅजिक इन्क्युबेटर आहे इंडस्ट्रीचा तर हे इन्क्युबेटर्स मधून आपल्याला फारशी माहिती भेटेल आधीच्या काळात जे बिझनेस व्हायचे ट्रेडिशनल बिझनेस की बाबा आपल्याला खूप पैसा लागतो स्टार्टअप करायला तशी गोष्ट आज राहिलेली नाही आज तुमच्याकडे इन्क्युबेटर आहे गवर्नमेंटची वीस लाखाची मिनिमम ग्रांट ग्रांट म्हणजे काय तुम्हाला ते परत गव्हर्नमेंटला द्यायचं नाही आहे ह्याबद्दल पालकांना पण सुशिक्षित करायची गरज आहे त्यासाठी हे इव्हेंट गरजेचे आहेत ह्या इकोसिस्टमचं तेच मला वाटतं उद्देश असणार की ह्या गोष्टीला आपण कसं पुढे घेऊन जातील आणि त्याच्याने आपल्याला ते कस म्हणजे सपोर्ट करता येईल एम एस ई माझ्या अंडरमध्ये डायरेक्टली तरी नाही पण मीडियम स्केल मिडियम ऑन्टरप्राइजेस मध्ये कसं आहे पेटंट जास्त होण्याची गरज आहे दुसरी गोष्ट जी मी मांडलेली की अकॅडेमियामध्ये म्हणजे कॉलेजेसमध्ये जे इन्व्हेन्शन फॅकल्टी करतात जे पेटंट करतात त्यांना एम एस विकत घेऊन त्यांच्या इंडस्ट्रीसाठी त्याचा ते फायदा कसा होऊ शकतो कारण की फॅकल्टी जे करतायत ते एक वेगळं प्रोजेक्ट झालं पण त्याचं कमर्शियलायझेशन टेक्नॉलॉजी ट्रान्सफर हे गोष्टी झाल्या पाहिजेत आणि ते एम एस एमई कडे ते फंड आहेत आणि नवीनता गरज नाही की त्यांच्याच एम्प्लॉई कडून येईल किंवा त्यांच्या इकोसिस्टम मध्ये येईल ते कुठे बाहेरही इनोव्हेशन येऊ शकतं त्याला ते विकत घेऊ शकतं तर ते पुढाकार घेण्याची थोडी गरज आहे हो oh, मला वाटतं की महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये जी आर काढलं पाहिजे ज्या स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये कार्यरत फॅकल्टीज ला स्टार्टअप करण्याची आपण एक सूट दिली पाहिजे किंवा एक पुढाकार दिला पाहिजे कारण की आता आजवर जे फॅकल्टीज बिझनेस करत आहेत ते कुठेतरी लपून करतायत किंवा त्यांना आहे ते सपोर्ट भेटत नाहीये त्यांनी सपोर्ट घे गे, घेतला असेल तरी ते त्यांना प्रॉपरली इम्प्लिमेंट करता येत नाही तर त्यासाठी मला वाटतं जे स्टेट युनिव्हर्सिटी ज्याच्यात सर्वात जास्त फॅकल्टीज इन्व्हॉल्ड आहेत त्यांना ते पुढाकार देण्याची गरज आहे आणि जे त्यांनी पेटंट केले ते तेव्हाच कमर्शलाइज करू शकतील एका ठिकाणी आपण म्हणतो की बाबा तुम्ही पेटंट करा आणि एका ठिकाणी आपण म्हणणार की नाही तुम्ही बिझनेस करू शकत नाही कारण की तुम्हाला गव्हर्नमेंटचं पे आहे तर तसं चालणार नाही कारण की इनोव्हेशन कोणालाही येऊ शकतं कधीही येऊ शकतं आणि त्या इनोव्हेशनसाठी त्यांनी ते, ते जॉब सोडावर हेही चुकीचं आहे कारण की ते चांगले शिक्षक असू शकतात त्यांचं मोटिवेशन मुलांना नो इन्स्पायर करणार मोटिवेट करणार ते उद्योग बघू शकतात आणि विकसित भारत साठी मला वाटतं हे गरजेचं आहे आपण टीयर टू टीअर थ्री सिटीज मध्ये जर मेंटर बनवू इच्छितो त्यासाठी फॅकल्टीज लांटरप्रिन्युअरशिप घेणं हे गरजेचं होऊन जातं कारण की मुंबई म्हणा पुणे म्हणा ह्यातून ते मेंटर्स पूर्णपणे इथे बसू नाही शकत ना ज्या कॉलेजेसमध्ये फॅकल्टीजने बिझनेस केलेला आहे पेटेंट केलेलं आहे कमर्शियलाइज केलं आहे स्टार्टअप केलं आहे ते ह्या मुलांसाठी बेस्ट मेंटर्स युनो होऊ शकतात माझं नाव उमेश राठोड मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन इनोव्हेशन सेल महाराष्ट्र गोवा रिजन वेस्टर्न रिजन धन्यवाद आपल्याकडे श्री योगेश उदगिरे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि वाढत्या आता बदलत्या युगामध्ये ए आयमुळे जे काय सगळे नोकऱ्यांवर वगैरे परिणाम होत आहेत तर याला महाविद्यालयांनी आणि संस्थांनी कशा पद्धतीने फेस करायला पाहिजे याविषयी हा कार्यक्रम होता तर त्याच्यामध्ये मला बेसिकली हेच सांगायचं होतं की ए आयमुळे तुमचं कामाचं जे स्वरूप आहे तेच इतकं बदलणार आहे आता की आज दोन हजार पंचवीस मध्ये जो विद्यार्थी आपल्याकडे फर्स्ट इयरला म्हणून येतो हा चार वर्षांनी बाहेर परंतु तो काय करणार आहे हे विद्यार्थ्यांनाही माहिती नाही आणि शिक्षकांनाही माहिती नाही आणि मग अशा वेळेस काय करायचं तर नवीन गोष्टी आत्महात करण्याचं कौशल्य जर त्या विद्यार्थ्यांमध्ये आपण बिंबित करू शकलो तर तो जसं जसं परिस्थिती बदलत जाईल तसे तशा तो नवीन गोष्टी शिकत शिकत जाईल आणि अशा रीतीने तो सक्षम होईल तर हे त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट साठी स्वरूप आपण लक्षात घेऊ ते उदाहरण दिलं होतं बोलताना कि आता मसाला डोसा जर करायचा असेल तर एआय तुम्हाला त्याच्यातलं वर्क करू शकेल कि बाबा तुमच्याकडे एवढ्या लोकांसाठी सामान आहे एवढे हे आहे काय काय कशा पद्धतीने करायचा किती वेळ लावायचा वगैरे सांगू शकेल पण तुमच्या येणाऱ्या कुठल्या गेस्टला काय आवडतं हे त्याला माहिती नाहीये तर ही जजमेंटचा जो भाग आहे की एखाद्या गोष्टीचं काम करावं लागतं त्याच्यामध्ये वर्क पार्ट असतो आणि नंतर तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो की हे योग्य झालेलं आहे का नाही ही निर्णय क्षमता मात्र माणसांकडेच राहणार आहे आणि ती निर्माण करण्यासाठी आपल्याला मुलांशी मुलांवर संस्कार करावे लागणार आहे हा एक महत्वाचा भाग आहे आणि दुसरी गोष्ट जेन झीचा एक सध्या सगळीकडे चर्चेत विषय आहे की नव्या पिढीतली मुलं ऐकत नाहीत वगैरे असं सगळेजण म्हणतात पण ते आपल्याला जे काय आहे ते याच मुलांसोबत आहे त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आपल्याला कम्युनिकेट करता येईल करायला पाहिजे आणि त्यांना मला वाटतं जाणीव आहे या गोष्टीची की आपण जर सांगू शकलो की बाबा तुला स्वतःला सक्षम करायचंय तर ते मुलं ऐकत नाहीत अशातला भाग नाहीये तर त्या दृष्टीने पण आपण प्रयत्न करायला पाहिजे हा हा प्रश्न की नाही याचे तीन स्तरांमध्ये उत्तर आहे रोबोटिक्स आले तेव्हा पण हे झालं नवीन मशीन आले तेव्हा पण हेच झालं आणि आता एआयमुळे पण तेच होणार आहे काय माणसाचे काम हे तीन स्तरांमध्ये चालतात सगळ्यात खालचा जो स्तर असतो ते वर्क करणारे लोक असतात आणि यांच्या वर्कवर परिणाम होऊ शकतो एआय मुळे किंवा रोबोट टेक्नॉलॉजीमुळे कारण की ते तेच ते काम परत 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 करायचे असतात याचे वरचे जे असतात ते मॅनेजर्स असतात हे मॅनेजर्स बऱ्याच वेळा ते वर्क मॅनेज करतात आणि वर धोरणात्मक कामं करणारी लोक असतात ही धोरणं ए आय नाही ठरवू शकत मग त्यामुळे एआय आल्यामुळे नोकरी जाईल का किंवा एआय आल्यामुळे जॉब जाईल का तर आता दौ, डॉक्टर्स लोक म्हणतात आम्हाला किंवा एआय मुळे माझं काम कमी होईल का तर तुमचं काम एआय कमी नाही होणार पण ज्या डॉक्टरला एआय येतं अशा डॉक्टरमुळे तुमचं काम नक्कीच कमी होऊ शकतं आणि म्हणून काय चाललेलं आहे हे समजून घेणं आवश्यक आहे आणि आपल्या कामामध्ये याचा फायदा कसा करून घेता येईल या दृष्टीने आपण विचार करण्यासाठी त्याच्यासाठी ते सक्षम व्हायला पाहिजे आणि त्यासाठी नवीन गोष्टी शिकण्याची तयारी ठेवायला पाहिजे लोकांमध्ये समज आहे कसं आहे प्रत्येक वेळेस जेव्हा नवीन टेक्नॉलॉजी येते ना तर आधीचे काम करणारे लोक जे असतात यांच्या नोकरीवर त्याचा परिणाम होतोच बँकिंग मध्ये असंच म्हणले होते की कम्प्युटर आले की बँकेचे लोक बेकार होतील पण आपल्याला असं लक्षात आले की बँकेचे नोकऱ्या वाढलेल्या आहेत कम्प्युटर आल्यापासून फक्त काय कामाचं स्वरूप बदललेलं आहे ते आधी तुम्ही रजिस्टरवर जे लिहित होता आणि अनेक गोष्टी लक्षात ठेवत होता ते स्वरूप राहिलं नाही कामाचं आणि आता कामाचं स्वरूप काय झालेलं आहे की आर नाव एबल टू मग कम्प्युटर वापरून तुम्ही जे काही बँकिंगचे काम करतायत ते झाले बँकेच्या प्रत्यक्ष नोकऱ्या वाढलेल्या आहेत कम्प्युटिंग आल्यापासून हे असं यायचं पण होणार आहे आत्ताचं कामाचं जे स्वरूप आहे हे स्वरूप बदलेल आणि ते बदललेल्या स्वरूपात जे कोणी शिकून घेतील स्वतःला जे, जे स्वतःला सक्षम करतील त्यांचं पुढे नक्कीच उत्कर्ष होईल त्यांचं एआयचे दुष्परिणाम नक्कीच आहेत आणि सुरुवातीच्या काळात तर जास्तीच आहेत कारण प्रत्येक गोष्ट ही ए आय ला सांगून कडनं करून घेण्याची जी टेंडन्सी आहे तर ती आपल्या स्वतःच्या विचारक्षमतेसाठी चांगली नाहीये म्हणजे विचारशीलता माणसाची सगळ्यात महत्वाची असते मी काय विचार करू शकतो एखादा वेळ तो पार्ट महत्वाचा आहे तो जर तुम्ही त्यांच्याकडनं सांगितला तर मग अडचण होते करायला काय पाहिजे की एआय हा तुमचा असिस्टंट आहे तुम्ही त्याला काम सांगायचं आणि त्याच्यानंतर त्यांनी जे के काम त्याचं मूल्यमापन करायचं आणि त्याला करेक्शन करायचे या प्रकारची जोपर्यंत क्षमता मुलांमध्ये आता मुलं ते प्रॉब्लेम सोडवून घेतात त्याच्याकडनं पण तो त्याच्यामुळे काय होतं ते कळत नाही त्यांना आणि याच्यावर काही ब्रेन मॅपिंगचे स्टडीज पण झालेले आहेत की जे लोक सारखं सारखं एआय वापरतात त्यांच्या ब्रेन मधले काही भाग हा कमी होत चाललेला आहे असं असे स्टडीज आहेत भरपूर मार्केटमध्ये तर त्याचे दुष्परिणाम आहेत पण मग आपण काय करायला पाहिजे की त्या दुष्परिणामांची जाणीव घेऊन त्याच्यापासून आपण स्वतःला लांब ठेवायला पाहिजे एआय तुमचा मालक नाही आहे तुमचा नोकर आहे तर तुम्हाला काम जर सांगता येत नसेल तर ता मग ते त्याला ए आय पण काही करू शकत नाही आणि नोकर नाही अतुल ना ना खेरडे मी मुळचा संभाजीनगरचा आहे या निमित्ताने सगळ्यांशी बोलायला चान्स मिळाला बरं वाटलं मी साधारण जानेवारीपासून इथे संभाजीनगर मध्ये एमआयटी कॉलेजमध्ये तिथले इन्क्युबेशन सेंटरचं कार्यकारी अध्यक्ष म्हणून आहे तिथे मी सीईओ आहे आणि कोणाला या संदर्भात काही माहिती हवी असल्यास कधी एम आय टीला या योगेश मला वाटतं हा प्रश्न तुम्ही योगेशला विचार संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण पहिल्यांदीच एक इंडस्ट्री अकॅडमी इंटरफेस जेणेकरून सगळ्या शैक्षणिक संस्थांचे ट्रेनिंग प्लेसमेंट अधिकारी आणि इंडस्ट्रीमधले लोकं यांचा समन्वय साधण्यासाठी आजची बैठक होती तर जेणेकरून पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी स्किल बेस्ड एज्युकेशन कसं होईल आणि त्यासाठी संभाजीनगर एक इनोव्हेशन आणि ग्रोथ हब कसं बनत ह्याच्यासाठी ही मिटिंग होती आणि ही नुसतं मिटिंग नाही आहे ह्याच्यामध्ये पूर्ण प्लॅक्शन प्लॅनिंग झालेलं आहे त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या दिल्या गेलेल्या आहेत मॅजिकसारखी संस्था विद्यापीठं आपले आणि ह्या सगळ्या शैक्षणिक संस्था आणि चेंबर ऑफ कॉमर्स हे सगळे मसीआय सी एम आय यांचं सर्व मिळून आपण कसं संभाजीनगरला एक इनोव्हेशनचं आणि ग्रोथचं हब बनवणार आहोत ह्या दृष्टिकोनातून ही मिटिंग होती आणि ह्याच्यासाठी आपण एक फ्रेमवर्क तयार केलेलं आहे आणि त्या फ्रेमवर्कसाठी आम्ही पण ते सहभाग घेतो जेणेकरून हे सातत्याने चालू राहू म्हणून हे असा एक न्यूट्रल प्लॅटफॉर्म बनवला ज्याच्यामध्ये सगळेजण सभासद आहेत ह्याच्यासाठी मीटिंग होते मिटिंगमध्ये आशिष गर्दे होते जे मॅजिकचे प्रेसिडेंट आहेत नंतर सर होते अभिजित शेळके जे डायरेक्टर आहेत आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे एम बी ए सेक्शनचे ते होते मुंबईहून आलेले ए आय सी टीचे उमेश राठोड म्हणून होते आणि सगळ्या बाकीच्या कॉलेजेसमधले सगळे ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर होते इंडस्ट्रीमधले काही लोक होते स्टार्टअप्स होते अशा सगळे लोक होते आज यापासून आपल्या चित्रपट काय ह्यापासून आता सगळ्यात अगोदर म्हणजे भारतामध्ये पहिल्यांदा एक वर्किंग मॉडेल तयार होईल ज्या वर्किंग मॉडेलमध्ये जे सगळे कुठले पण शिक्षण घेणारे मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी म्हणा आणि साठी आता जे स्किलिंग डिजिटल स्किलिंग आहेत ए आय स्किलिंग आहेत त्याच्यासाठी कसं काम करता येईल आणि कुठले ते शिक्षण घेत असतील कुणी लॉचं असेल कुणी मेडिकलचं असेल कुणी आर्ट्स कॉमर्स सायन्स इंजिनिअरिंग एम बी ए काही शिक्षण करत असो ह्या सगळ्या मुलांसाठी एक आता फ्रेमवर्क असेल त्यांना प्रॅक्टिकल करण्यासाठी आपण हे करलेलं आहे कार्य तर आमचं जी संस्था आहे डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अकॅडमी दोन हजार दहापासून मी आता मूळचा संभाजीनगरचाच आहे पण तीस वर्षापासून मुंबईत आहे त्यामुळे आता ती संस्था पण आम्ही डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अकॅडमी इकडे घेऊन आलेलो आहोत आणि ह्या डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनच्या अकॅडमी मार्फत डिजिटल अंतर्प्रनरशिपचे कोर्सेस डिजिटल मार्केटिंगचे आणि त्याच्यात शिक्षणाची अट नाही आमचे सगळे स्किल बेस्ड आणि जॉब गॅरंटी प्रोग्राम आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि हे स्किल बेस्ड जॉब गॅरंटी प्रोग्राम मुंबईच्या नंतर आता संभाजीनगरमध्ये उपलब्ध करत आहोत तर ह्या सेक्टरवर तुम्ही आज जिथं आलेलात इथंच आम्ही करणार आहोत खाली पण एक ट्रेनिंग सेंटर आहे आणि वरचं पण सेंटर आहे त्यासाठी तुम्हाला बोलवलं गेलं आहे ना माझं नाव योगेश उदगिरे आहे आणि मी त्रिनी त्रिनी क्वांटम प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनीचा मी एक सीईओ आहे आणि डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अकॅडमीचा मी फाउंडर आहे विद्यार्थ्यांना काही आवाहन करत विद्यार्थ्यांना तीनच आव्हान करायचे मला की त्यांनी घाबरून जाऊ नये ए आयचा वापर ए आय मोबाईलसारखं होणार आहे मोबाईलसाठी मुलांनी कुठे ट्रेनिंग घेतलेली नाही आहे एवढं सोपं आहे ए आय तुम्ही वापरायला शिका ए आयचा वापर कसा करायचा ते तुम्ही बघा आणि त्याच्यामध्ये रोजगाराच्या संधी खूप उपलब्ध आहेत उद्योगाच्या संधी उपलब्ध आहेत तुम्हाला रोजगार करायचा तुम्ही रोजगार करा तुम्हाला बिझनेस करायचा तुम्ही बिझनेस करा या दोन्ही संधी आपण संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत